सद्गुरू बसवारूढ महास्वामीजी मठात पाच नंदी ध्वजांचं सोमवारी एकत्रित पूजन करण्यात आलंय. मठाधिपती श्री श्री शिवपुत्र महास्वामीजी यांच्या हस्ते यांचं पूजन झालंय. प्रारंभी पाचही नंदी ध्वजांना परंपरेप्रमाणे पुष्पहाराची सजावट करण्यात आली होती. यानंतर बसवराज शास्त्री हिरेमठ यांच्या पौरोहित्याखाली पूजन झालंय.
सर्वांनी म्हणा, गंगा मैया की जय, गंगा मैया की जय, गजानन महाराज की. ಮತ್ತೆ ಬೇಡ, ದಮ್ಮು ದಮ್ಮು. ಏ ಮತ್ತೆ ನೇಸಿ ಬಿಡಿಸ್ಬೇಕಾಗ್ತದೆ, ಮತ್ತೊಮ್ಮೆ ನೇಸಿ ಬಿಡ್ತೀವಿ. ಓಂ ಮೂಲೇನ ಸಿದ್ಧೋದಕೇನ ಸ್ನಾಪಯಾಮಿ ಗಂಧಾರಣಂ ಕರೋಮಿ.
त्यानंतर भाविकांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. याप्रसंगी सद्गुरू बसवारूढ महास्वामीजी मठाचे संस्थापक श्री श्री ईश्वरानंद महास्वामीजी, श्री सिद्धरामेश्वर यात्रेचे मानकरी राजशेखर हिरेहब्बू, मनोज हिरेहब्बू, सोमनाथ मेंगाने, सुधीर थोबडे, संदेश भोगडे, संजय दर्गो पाटील, राजशेखर चडचणकर, गुरुद्वाराचे प्रमुख रमेश सिंग, रवींदर सिंग, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर, प्रभारी कुलगुरू डॉक्टर लक्ष्मीकांत दामा, शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजी सावंत, शिवसेनेच्या राज्य प्रवक्त्या प्राध्यापिका डॉक्टर ज्योती वाघमारे, शिवसेना जिल्हा प्रमुख अमोल शिंदे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा प्रमुख अमर पाटील, शहर प्रमुख शरणराज केंगनाळकर, ज्येष्ठ पत्रकार अभय दिवानजी, श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम खेलबुडे, विजयकुमार देशपांडे, MIDC police ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेश वसेकर, MK फाउंडेशनचे अध्यक्ष महादेव कोगनुरे, सोलापूर महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते श्रीनिवास कर्ली, माजी नगरसेवक श्रीनिवास पुरुड, गणेश चिंचोळी, सचिन शिवशक्ती, ॲडव्होकेट संतोष होसमनी, ॲडव्होकेट रमेश मनुरे, कन्नड साहित्य परिषदेचे सोमेश्वर जमशेट्टी आदी उपस्थित होते. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर यांनी सोलापूरची वैभवशाली परंपरा असलेल्या नंदीध्वज पूजनात प्रथमच सहभाग घेतला होता. प्रभारी कुलगुरू डॉक्टर लक्ष्मीकांत दामा यांनी कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर यांना श्री सिद्धरामेश्वर यात्रेचा इतिहास आणि नंदीध्वज पूजनाबद्दल माहिती दिली.
वेद ब्रह्मश्री याज्ञिकी पुरोहित रत्न ऋत्विज वैदिक शास्त्र संपन्न पुरस्कार विभूषित पंडित वेणुगोपाल श्रीनिवास जिल्हा पंतलू संचलित वेदश्रुती धार्मिक अनुष्ठान केंद्र. सर्व प्रकारचे धार्मिक कार्य शास्त्रशुद्धपणे पौरोहित्य करण्याकरिता आजच संपर्क साधा. मंत्र, तंत्र, यंत्रशास्त्र, दश महाविद्या, देवता, तंत्र देवता उपासना द्वारा सर्व संकटावर दैवी उपाय, राशीरत्न, नवग्रह उपासना, राशीनुसार देवी स्तोत्र, नक्षत्रावरून विशेष दैवी वृक्ष वनस्पती उपासना, बीज मंत्र, उद्धारक मंत्र, उपासक मंत्रद्वारा सर्व पीडा बाधावर दैवी उपाय व मार्गदर्शन. रुद्राक्ष धारण पद्धती, विद्यार्थ्यांना विद्या, बुद्धी, मेधा, प्रज्ञा, कीर्ती, यशप्राप्तीसाठी सरस्वती आराधना व उपयुक्त मार्गदर्शन. अखंडित महालक्ष्मी कृपा, लक्ष्मी स्थिर प्राप्ती, व्यापार वृद्धीकरिता अनुष्ठान पद्धती उपाय, वास्तु संख्या, ज्योतिषशास्त्र, मंत्र, ध्यान, उपासना, व्रतशास्त्र, अनुष्ठानशास्त्र, शुभकामना शास्त्र द्वारा मार्गदर्शन. गृहक्लेश, शत्रुपीडा, कलह निवारणार्थ विशेष उपासना, शरीर पीडा निवारणार्थ आरोग्य संपन्नतेसाठी आराधना, सर्व कार्यसिद्धीकरिता मंत्र अनुष्ठान सेवा, विवाह, गृहारंभ, वास्तुशांती, भूमिपूजन, नवग्रह पूजन, जनन शांती, उदक शांती, होम हवन, यज्ञयाग, जपानुष्ठान इत्यादी करण्यात येईल. वास्तुदोषावर विना तोडफोड दैवी मंत्र उपाय. पौरोहित्य क्षेत्रातील पाचवी पिढी. संपर्क पंडित वेणुगोपाल श्रीनिवास जिल्हा पंतलू, जिल्हा पंतलू निवास, 1859 दत्तनगर, श्री मार्कंडेय रुग्णालय मागे, न्यू पाचापेठ, सोलापूर. Mobile number 9921140999.